नमस्कार. आज आपण एका अशा प्राचीन कथेबद्दल बोलणार आहोत जी मैत्री आणि माणसाच्या स्वभावाबद्दल एक खूप इंटरेस्टिंग गोष्ट सांगते. ही एक अशी कथा आहे जी आपल्याला नक्कीच विचार करायला लावेल. हा प्रश्न आपल्यापैकी बऱ्याच जणांना कधी ना कधी पडलाच असेल, नाही का? म्हणजे काही लोक असतात बघा, इतरांसाठी इतके त्रासदायक, पण त्यांच्याच सारख्या दुसऱ्या व्यक्तीसोबत मात्र त्यांची एकदम घट्ट मैत्री असते. असं का होत असेल? याचं उत्तर आहे ना एका जुन्या गोष्टीत दडले. मग चला थेट त्या कथेकडे जाऊया. ही गोष्ट आहे दोन भिक्षूंची, ज्यांची मैत्री सगळ्यांसाठीच एक कोडं बनून राहिली होती. असं काय होतं त्यांच्यात जे कुणालाच कळत नव्हतं? तर गोष्ट अशी आहे की जेतवनामध्ये दोन भाऊ राहत होते आणि त्यांचा स्वभाव कसा होता? कमालीचा तापट, इतरांशी क्रूरपणे वागणारे, अगदी हिंसकसुद्धा. पण गंमत इथेच आहे, एकमेकांसोबत मात्र त्यांचं वागणं अगदी वेगळं होतं. एकमेकांचे जिवलग मित्र होते ते. खूप प्रेम, खूप सहानुभूती. त्यांचं हे दुहेरी वागणं पाहून सगळेच हैराण होते. आता हे सगळं बघून आश्रमातले बाकीचे भिक्षू पार गोंधळून गेले. अरे, जे इतरांसाठी इतके कठोर आहेत ते एकमेकांसाठी इतके मऊ कसे काय असू शकतात? शेवटी त्यांनी हा प्रश्न थेट Buddha संमोर, म्हणजे त्यांच्या गुरूंसमोर मांडला. तेव्हा गुरूंनी हसून सांगितलं की याचं उत्तर तुम्हाला वर्तमानात नाही तर भूतकाळात मिळेल. आणि मग त्यांनी एक जुनी गोष्ट सांगायला सुरुवात केली. Buddha ची शिकवण्याची ही एक खास पद्धत होती, म्हणजे आत्ताच्या समस्येचं मूळ शोधायला एका जुन्या कथेत घेऊन जायचं. सो आपण आता एका कथेच्या आत दुसरी कथा ऐकणार आहोत.
अशा कथांना जातक कथा म्हणतात. म्हणजे काय, तर Buddha स्वतःच्याच एका पूर्वीच्या जन्माची गोष्ट सांगतात आणि त्यातून एक महत्वाचा धडा शिकवतात. चला तर मग ऐकूया ती कथा.
तर गुरूंनी गोष्ट सुरू केली. ते म्हणाले की हे जे दोन भाऊ आज एकमेकांशी असे वागतायत ना, हे काही पहिल्यांदा घडत नाहीये. त्यांच्या या नात्याची मुळं खूप खोलवर मागच्या जन्मात आहेत. आणि या एका वाक्याने सगळ्यांची उत्सुकता एकदम शिगेला पोचली. तर सुरू करूया ती गोष्ट जी त्या दोन भिक्षूंच्या मैत्रीचं रहस्य उलगडेल. ही गोष्ट आहे बनारसच्या राज्यातल्या दोन रानटे घोड्यांची. एकाचं नाव होतं बिग चेस्टनट आणि दुसऱ्याचं स्ट्रॉंग जॉ. आता हे दोन्ही घोडे कसे होते ते बघा. बिग चेस्टनट होता बनारसच्या राजाचा घोडा आणि स्ट्रॉंग जॉ होता घोड्यांच्या व्यापाऱ्यांचा. पण दोघांमध्ये एक गोष्ट कॉमन होती, दोघेही कमालीचे क्रूर आणि रानटी स्वभावाचे होते. इतर घोड्यांना त्रास देण्यात, त्यांना चावण्यात यांचा हात कोणी धरू शकत नव्हतं.
तर झालं असं की बनारसचा राजा जरा लोभी होता. एकदा उत्तरेकडून काही व्यापारी घोडे विकायला आले. राजाच्या मनात एक कपटी डाव आला. त्याने काय ठरवलं की आपला हा जो बिग चेस्टनट आहे त्याला या व्यापाऱ्यांच्या घोड्यांमध्ये सोडायचं. तो त्यांना चालेल, जखमी करेल आणि मग घाबरलेल्या व्यापाऱ्यांकडून कमी किमतीत सगळे घोडे विकत घ्यायचे. काय प्लॅन होता बघा.
पण त्या राजाच्या दरबारात बोधिसत्व नावाचे एक खूप हुशार सल्लागार होते. ते व्यापारी बिचारे आपली अडचण घेऊन त्यांच्याकडे गेले. तेव्हा बोधिसत्वांनी त्यांना एक आयडिया दिली. ते म्हणाले, एक काम करा, पुढच्या वेळी येताना तुमच्याकडचा जो सगळ्यात रानटी घोडा आहे ना, तो स्ट्रॉंग जॉ, त्याला सोबत घेऊन या.
आणि व्यापाऱ्यांनी अगदी तसंच केलं. पुढच्या वेळी ते स्ट्रॉंग जॉला घेऊन आले. राजाने नेहमीप्रमाणे आपला बिग चेस्टनट त्यांच्या घोड्यांच्या कळपात सोडला. आता विचार करा, दोन महाभयंकर रानटी घोडे आमनेसामने उभे ठाकले. सगळ्यांना वाटलं की आता इथे रक्तपातच होणार.
पण झालं काहीतरी अनपेक्षितच. लढणं तर दूरच राहिलं, ते दोन्ही घोडे एकमेकांसमोर एकदम शांत उभे राहिले आणि एकमेकांना प्रेमाने चाटू लागले. हे दृश्य पाहून राजासकट सगळेच जण अवाक झाले. जे घोडे इतरांना चावायला उठायचे ते एकमेकांना चाटत होते. कमालच होती.
राजा तर पार गोंधळून गेला. त्याने लगेच बोधिसत्वांना विचारलं, अहो, हे काय चाललंय? हे असं का वागतायत? आणि तेव्हा बोधिसत्वांनी त्या विचित्र मैत्रीमागचं खरं कारण सांगितलं, जे या संपूर्ण कथेचा सार आहे.
बोधिसत्वांनी एका श्लोकात उत्तर दिलं. ते म्हणाले, एकाच पिसाचे पक्षी एकत्र येतात. म्हणजे काय, तर सारख्या स्वभावाचे जीव एकमेकांकडे ओढले जातात. चेस्टनट आणि स्ट्रॉंग जॉ या दोघांचा स्वभाव, त्यांचे हेतू सगळं काही सारखंच आहे. त्यांच्यात काहीच फरक नाहीये.
आणि त्यांनी पुढे आणखी स्पष्ट केलं, दोघेही रानटी आहेत, दोघेही दुष्ट आहेत. जसं पाप पापाशी जुळतं आणि दुर्गुण दुर्गुणाशी, अगदी तसंच समान स्वभाव एकमेकांशी जुळवून घेतात. म्हणजे त्यांच्यातल्या समान वाईट गुणांनीच त्यांना एकत्र आणलं होतं. तीच त्यांच्या मैत्रीची ताकद होती.
आणि या घोड्यांच्या कथेने आपल्याला परत त्या दोन भिक्षूंच्या गोष्टीकडे आणलं. बोधिसत्वांनी सांगितलेलं हे ज्ञान त्या दोन तापट भिक्षूंच्या मैत्रीचं कोडं आता पूर्णपणे उलगडणार होतं. कसं ते पाहूया.
आता कथेच्या शेवटी गुरूंनी सगळा उलगडा केला. ते म्हणाले, त्या जन्मातले ते दोन रानटी घोडे म्हणजे दुसरे तिसरे कोणी नसून आजचे हे दोन तापट भाऊ आहेत. तो लोभी राजा म्हणजे आनंद होता आणि तो शहाणा सल्लागार तो मी स्वतःच होतो. हे ऐकल्यावर सगळ्या भिक्षूंना त्या दोघांच्या वागण्यामागचं खरं कारण स्पष्टपणे समजलं.
तर या संपूर्ण कथेतून आपल्याला काय शिकायला मिळतं? सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की सारखेपणा सारखेपणाला आकर्षित करतो. Like attracts like. मग ते गुण चांगले असोत किंवा वाईट. कधीकधी समान त्रुटी किंवा दुर्गुणसुद्धा लोकांमध्ये खूप घट्ट आणि शक्तिशाली नातं निर्माण करू शकतात.
आता जाता जाता एक शेवटचा प्रश्न, जो विचार करायला लावणार आहे. ही हजारो वर्षांपूर्वीची कथा आहे, पण आजही तितकीच खरी वाटते, नाही का? आपल्या आजूबाजूला बघा, समाजात, कामाच्या ठिकाणी, राजकारणात असे आजच्या काळातले चेस्टनट आणि स्ट्रॉंग जॉ आपल्याला दिसतात का, ज्यांना त्यांचे समान दुर्गुण किंवा विचार एकत्र बांधून ठेवतात? नक्की विचार करा.